मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इयत्ता अकरावी आणि बारावी या वर्गासाठी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा हा सक्तीचा विषय आहे. या विषयाची गुणविभागणी कशी असेल आणि यावर आपल्याला प्रकल्प कार्य, जर्नल कार्य कसे करायचे याबाबतची माहिती आपण आज पाहणार आहोत. आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे. विषय आहे पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा आणि इयत्ता आहे अकरावी बारावी, दोन्हींच्यासाठी समान पद्धतीने गुणविभागणी आहे. पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा हा विषय कनिष्ठ महाविद्यालये, कला, वाणिज्य, विज्ञान, उच्च माध्यमिक व्यावसायिक अभ्यासक्रम व सर्व द्विलक्षी अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना अनिवार्य, अनिवार्य म्हणजे सक्तीचा विषय आहे. या विषयाची गुणविभागणी वार्षिक पद्धतीने होणार आहे. त्यासाठी प्रकल्प कार्याला तीस गुण असणार आहेत आणि जर्नल किंवा सेमिनार कार्य दोन्हीपैकी एक त्याला वीस गुण असणार आहेत. असे एकूण या विषयासाठी पन्नास गुण निर्धारित केलेले आहेत. हा सक्तीचा विषय आहे हे लक्षात ठेवा. आता पाहूया काय काय सूचना दिल्यात आपल्याला. प्राप्त गुणांचे ए बी सी डी या श्रेणीत रूपांतर करण्यात येईल. म्हणजे जे पन्नास गुण असतील त्याची श्रेणी करण्यात येणार आहे ए बी सी डी. पण लक्षात ठेवा, डी श्रेणी म्हणजे अनुत्तीर्ण, म्हणजे तुम्हाला ए बी सी या तीनच श्रेणीपैकी एखादी श्रेणी मिळवावी लागेल. इयत्ता अकरावी बारावी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा या विषयासाठी अंतर्गत आणि बाह्य परीक्षक असणार आहेत. ते दोन शिक्षक मूल्यमापन करतील, म्हणजे अंतर्गत कॉलेजचे टीचर आणि बाह्य म्हणजे कॉलेजच्या बाहेरचे बाहेरचे परीक्षक जे बोर्डाने नेमून दिलेले असतील बारावीच्यासाठी. इयत्ता अकरावीसाठी संबंधित महाविद्यालयातील शिक्षक बाह्य व अंतर्गत परीक्षक म्हणून काम करतील. अकरावीसाठी कॉलेजमधलेच अंतर्गत आणि बाह्य शिक्षक म्हणून काम पाहतील, त्यांची नेमणूक महाविद्यालय करेल. आणि बारावीसाठी मात्र बाह्य परीक्षकाची नियुक्ती महामंडळाकडून महामंडळाकडून बोर्डाकडून करण्यात येणार आहे.
अंतर्गत परीक्षक व बाह्य परीक्षक यांचं एकत्रित परीक्षण होणार आहे आणि विद्यार्थ्यांना पन्नासपैकी मिळालेल्या गुणांचे श्रेणीत रूपांतर केलं जाईल आणि मग वार्षिक निकाल मिळेल. विद्यार्थ्यांना बारावीच्या पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा या विषयात पन्नासपैकी मिळालेल्या गुणांचे श्रेणीत रूपांतर करून मिळालेली श्रेणी मंडळाकडे श्रेणी तक्त्यात सादर केली जाईल. ते परीक्षक शिक्षक काम करतील, अशा सूचना शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आहेत. या विषयाची लेखी परीक्षा नाही आहे, पण प्रकल्प कार्य आणि सेमिनार किंवा जर्नल कार्य यामध्ये पन्नासपैकी मिळालेल्या गुणांचे श्रेणीत रूपांतर करून मिळालेली श्रेणी गुणपत्रिकेत तुमच्या दर्शवली जाईल. म्हणजे गुण दर्शवले जाणार नाहीत, तर श्रेणी गुणपत्रिकेत दर्शवली जाईल. पुढची सूचना काय दिली आहे पाहू. इयत्ता अकरावी बारावीमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा विषयात उत्तीर्ण होणे अनिवार्य, म्हणजे सक्तीचं आहे, कंपल्सरी आहे. या विषयात नापास तर तुम्ही बोर्ड परीक्षेत नापास असा याचा अर्थ. पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा विषयाची लेखी परीक्षा नसल्यामुळे या विषयाच्या बाबतीत पुनर्मूल्यांकन होणार नाही, म्हणजे तुम्हाला पुनर्मूल्यांकन कर करण्यासाठी अर्ज भरता येणार नाही. पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा विषयात सवलतीचे गुण असणार नाहीत. जे तुम्हाला ग्रेस मार्क असतात की नाही, एखाद्या विषयात नापास झाल्यावर बोर्डाकडून गुणदान करण्यात येतं, ते मिळणार नाहीत, सवलतीचे गुण असणार नाहीत. विद्यार्थी पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा विषयात एकदा उत्तीर्ण झाल्यास त्यास श्रेणीवाढीसाठी पुन्हा प्रविष्ट व्हायचे असल्यास, म्हणजे जर तुम्हाला श्रेणी सी मिळालेली आहे आणि तुम्हाला ए हवी असेल तर त्यास प्रकल्प, जर्नल, सेमिनार कार्य पुन्हा नव्याने जमा करावं लागेल. इयत्ता अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्रकल्प कार्य, अहवाल, जर्नल किंवा सेमिनार कार्य बोर्डाकडून दिलेल्या प्रकल्प व जर्नल कार्यवहीतच पूर्ण करावेत किंवा लिहावेत. हे महत्त्वाचं आहे की इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी बोर्डाने दिलेली प्रकल्प वही, जर्नल कार्यवही मिळेल, ती कॉलेजमधून तुम्हाला मिळेल, त्यावरच तुम्हाला ते लिहायचं आहे. अकरावीच्यासाठी मात्र नाही आहे, अकरावीच्यासाठी स्थानिक पातळीवर व्यवस्था केलेली असेल. बारावीच्या विद्यार्थ्यांना मात्र हे लेखन कार्य करण्यासाठी साहित्य बोर्डाकडून मिळणार आहे.
पुढच्या महत्त्वाच्या सूचना काय आहेत पाहूया. इयत्ता अकरावी बारावीसाठी प्रत्येक तुकडीसाठी आठवड्यातून दोन तासिका आहेत. पर्यावरण शिक्षण जलसुरक्षा या विषयासाठी देण्यात आलेले आहे. नियमित वेळापत्रकात त्या असतील आणि काटेकोर अंमलबजावणी त्याची होणार आहे. संबंधित तासिकेमध्ये या पर्यावरण व जलसुरक्षा विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे आणि त्यावरच आधारित प्रकल्प कार्य आणि सेमिनार किंवा जर्नल कार्य वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. त्यात प्रत्येक पाठातील ॲक्टिव्हिटी किंवा उपक्रम दिलेला आहे तो पण पूर्ण करायचा आहे. तसेच मूकबधीर, अंध, अपंग विद्यार्थ्यांना सेमिनार किंवा जर्नल यापैकी जे सोयीचं असेल ते करायचं आहे त्यांनी. यासाठी संस्थेच्या किंवा विद्यार्थ्याच्या सोयीनुसार शिक्षकाने विद्यार्थ्याबाबत मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली निर्णय घेतला जाईल. तसेच बाह्य परीक्षा, बाह्य विद्यार्थी सतरा नंबरचे जे फॉर्म भरतात ते त्या विद्यार्थ्यांनी सेमिनार किंवा जर्नल यापैकी जे करणे सोपे असेल किंवा त्यांना शक्य असेल ते त्यांनी करायचं आहे, सतरा नंबरचा फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांनी. आता अध्यापन पद्धतीबाबत, आता ही शिक्षकांच्यासाठी आहे पण माहिती असली पाहिजे तुम्हाला. अध्यापन पद्धती, शिक्षकांनी सेमिनार किंवा जर्नल कार्य या दोन्हीपैकी एकच पद्धत वापरायची, दोन्हीपैकी एकच करायचं आहे, एक तर जर्नल किंवा एक तर सेमिनार. कार्यपुस्तिकेमध्ये पाच सेमिनार व पाच जर्नल कार्य प्रत्येक पाठातील एक असं घ्यावे. पाच प्रकरणं आहेत बारावीच्या पुस्तकामध्ये पर्यावरण जलसुरक्षामध्ये, प्रत्येक पाठावर एक असं पाच सेमिनार किंवा पाच जर्नल, जेणेकरून पाठ्यपुस्तकातील सर्व घटकांना न्याय मिळेल. सेमिनार उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. कोणता? नेतृत्व गुण, वक्तृत्व, भाषा क्षमता या विकसित होतात. या जर्नल कार्यामुळे काय काय फायदा होणार आहे? विश्लेषण आणि लेखन किंवा मांडणी कौशल्य, समग्र व्यापक दृष्टिकोन निर्माण होण्यास मदत होईल. विद्यार्थी संख्येमुळे सेमिनारला दिला जाणारा वेळ, उपलब्ध वेळ यांचा मेळ बसत नसल्यास काही विद्यार्थ्यांना जर्नल कार्य उपक्रम देता येईल. सेमिनारला वेळ अधिक लागतो म्हणून काही विद्यार्थी सेमिनार करू शकतात, काही विद्यार्थी जर्नल कार्य करू शकतात आणि हे संपूर्ण स्वातंत्र्य शिक्षकांना राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी उपक्रम किंवा कार्य निवडताना त्यांची क्षमता आणि आवड यानुसार निर्णय घ्यावा.
आणखी सूचना आहेत. विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमात समाविष्ट असलेल्या प्रत्येक पाठातील एका घटकावर असे एकूण पाच सेमिनार अहवाल द्यावेत किंवा अकरावी बारावीसाठी पाठ्यपुस्तकातून स्वतंत्रपणे प्रत्येक पाठातील असे एकूण पाच जर्नल कार्य पूर्ण करावेत. पाच सेमिनार किंवा पाच जर्नल पाच वेगवेगळ्या पाठावर असतील, परंतु प्रत्येक जर्न का जर्नल कार्य हे वेगवेगळ्या पाच पाठातील असावे. विद्यार्थ्याचे वय, समज यानुसार त्यांनी एखाद्या एखाद्या घटकावर तयारी करायची आणि मग त्याचं सादरीकरण करायचं आहे. म्हणजे सेमिनारमध्ये सादरीकरणासाठी काय काय आहे? मौखिक तयारी, त्याप्रमाणे तक्ते वापरता येतील, चित्र, प्रतिमान किंवा मॉडेल्स वापरता येतील, स्लाइड्स किंवा संगणक आधारित कार्यक्रम म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करता येईल. अशी विविध साधने वापरावीत व सादरीकरण अधिक नेटके, वळणदार, परिणामकारक करणे अपेक्षित आहे. आता पहा आपल्याला गुणदान कसं असेल. प्रकल्प कार्य व सेमिनार किंवा जर्नल कार्यासाठी गुणदान योजना खालीलप्रमाणे राहील. तक्ता एक, प्रकल्प कार्य व जर्नल कार्य किंवा सेमिनार कार्य पुनर्रचित गुणदान योजना पुढील प्रमाणे असेल. त्या चार रकाने आहेत: अंतर्गत कार्य, अंतर्गत परीक्षक, बाह्य परीक्षक आणि एकूण गुण. प्रकल्प कार्याला अंतर्गत परीक्षक वीस पैकी गुण देतील, बाह्य परीक्षक परीक्षक असतील ते दहा पैकी गुण देतील. असे प्रकल्प कार्याला एकूण तीस गुण आहेत. आणि जर्नल किंवा सेमिनार सेमिनार जे आहे त्याच्यासाठी अंतर्गत परीक्षक दहा गुण देतील दहा पैकी आणि बाह्य परीक्षक दहा पैकी गुण देतील, असे एकूण वीस गुण असतील. म्हणजेच एकूण अंतर्गत परीक्षक तीस गुणांच्यापैकी तुम्हाला गुणदान करतील आणि बाह्य परीक्षक वीस गुणांच्यापैकी गुणदान करतील. असे एकूण पन्नास गुणांचं हे कार्य आहे. पन्नास गुणांचं मग श्रेणीत रूपांतर केलं जाईल. म्हणजे प्रकल्प कार्य तीस गुणांचं आहे, एका तक्त्यामध्ये पाहिलंय. आता आणखी सूचना आहेत. पर्यावरण प्रकल्प कार्य अहवाल लेखनासाठी खालील मार्गदर्शक सूचनेनुसार करावा. प्रकल्प कार्य अहवाल सादरीकरण विद्यार्थ्यांनी खालील मुद्द्यांना अनुसरून लेखन करणे अनिवार्य आहे. पाठ्यपुस्तकात प्रकल्प कार्यासाठी दिलेल्या संदर्भ प्रकल्प यादीतून किंवा यादीबाहेरील पर्यावरण संबंधी समस्या विषय घेऊन प्रकल्प कार्य पूर्ण करायचं आहे. पाठ्यपुस्तकात काही सं यादी दिलेली आहे किंवा बाहेरची यादी पण घेऊ शकता. प्रकल्प कार्याचे मूल्यमापन खालील मुद्द्यांप्रमाणे असेल, म्हणजे यानुसार तुम्हाला गुणदान केलं जाईल.
प्रकल्प विषय पहिला म्हणजे निवड करायची आहे प्रकल्पाच्या विषयाची, त्यात प्रस्तावना. प्रस्तावनेमध्ये निवडलेल्या प्रकल्पाविषयी थोडक्यात माहिती लिहिणे अपेक्षित आहे. जसे विद्यार्थ्यांनी पर्यावरण संबंधी समस्या, विषयाची निवड का केली, संकल्पना, थोडक्यात विषयाचा इतिहास, नवीन अद्ययावत माहिती, विषयाची सध्याची स्थिती अशा घटकांचा समावेश प्रस्तावनेत प्रामुख्याने असावा. दुसरा मुद्दा असेल विषयाचे महत्त्व. यामध्ये सध्याच्या परिस्थितीत प्रकल्पाचे पर्यावरणविषयी शास्त्रीय तसेच सामाजिक मूल्यांचे महत्त्व ओळखून त्याबाबत नेमकेपणाने लिहावे. पुढचा मुद्दा आहे तिसरा, प्रकल्प कार्याची उद्दिष्टे. ज्या हेतूने आपण प्रकल्पाचा विषय निवडला त्या अनुषंगाने प्रकल्प कार्याची योग्य उद्दिष्टे लिहिणे आवश्यक आहे. चार, प्रकल्पाची कार्यपद्धती. प्रकल्प कार्यपद्धतीमध्ये माहिती संकलन करण्याच्या विविध संशोधन अभ्यास पद्धतींचा वापर करता येतो. जसे सर्वेक्षण, प्रश्नावली, मुलाखत, प्रयोग, क्षेत्र निरीक्षणे, क्षेत्रभेट इत्यादी पद्धतींचा अवलंब करावा. पर्यावरण प्रकल्प हा साधारणतः विद्यार्थ्याच्या स्थानिक परिस्थितीला अनुसरून असला पाहिजे, परंतु यापुरतेच मर्यादित नाही. स्थानिक असेल किंवा दूरचाही विषय असू शकतो. सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्थानिक पातळीवरील पर्यावरणाच्या समस्यांचा विचार करण्यास प्रवृत्त करावे. स्थानिक पातळीवरील समस्या तुम्ही या अहवाल लेखनासाठी घेतली तर अतिशय चांगलं, जेणेकरून त्यांना सभोवतालच्या समस्यांचा विचार करण्याची, त्यावरील उपाय योजण्याची, पर्याय शोधण्याची संधी प्राप्त होऊ शकते. पाच, निरीक्षणे. निवडलेल्या कार्यपद्धतीने प्राप्त माहिती ही निरीक्षणे आलेख तक्त्याच्या स्वरूपात प्रदर्शित करावी. तसेच संक्षिप्त मुद्देसूद असावीत, म्हणजे माहिती जी आहे संक्षिप्त आणि मुद्देसूद असली पाहिजे. निरीक्षणावरच पुढचे निष्कर्ष अवलंबून असणे जरुरीचे आहे. अगोदर निरीक्षणे आणि मग त्यावरील त्यावरून आपल्याला निष्कर्ष काढायचे. पुढचा नंबरचा मुद्दा आहे सहा, विश्लेषण. अंकीय किंवा सांख्यिकीय आधारे आपण संकलित केलेल्या निरीक्षणांचे आधारे विश्लेषण करणे हा महत्त्वाचा टप्पा आहे. मग त्यासाठी मध्य, मध्यमान, सहसंबंध, सरासरी, टक्केवारी इत्यादींच्या आधारे विश्लेषण अधिक अचूक व प्रभावी होते आणि या पद्धती तुम्ही वापरायच्यात.
सदर पद्धतीने आपण आलेख, स्तंभालेख, आय पाय आलेख अशा आकृतींच्या माध्यमातून माहिती प्रभावीपणे दर्शवू शकतो. सातवा मुद्दा आहे निष्कर्ष. विश्लेषणावरून प्राप्त माहितीच्या आधारे प्रकल्पाचा निष्कर्ष लिहावा. या मुद्द्यांवर आधारित तुम्हाला गुणदान केलं जाईल. आणखी सूचना पाहूया आपण. प्रकल्प कार्यामुळे विद्यार्थ्याची संशोधन वृत्ती वाढीस लागणार आहे. चिकित्सक विचार करण्याची क्षमता व्यापक बनण्यास मदत होते. पाठ्यपुस्तकात प्रकल्प कार्यासाठी उदाहरणादाखल काही प्रकल्प विषयांची यादी दिलेली आहे. या यादीतील तत्सम किंवा स्थानिक परिस्थिती म्हणजे यादीतला विषय किंवा स्थानिक विषय व पर्यावरणीय तसेच शाश्वत विकासाबाबतच्या समस्यावर आधारित असे विषय शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करून निश्चित करावेत. शिक्षक आणि विद्यार्थी चर्चा करून विषय निश्चित करतील. विषय निवडीची मुभा विद्यार्थ्यांना असावी. विषय विद्यार्थ्यांनी निवडायचा आहे, सक्ती नाही आहे शिक्षकांची. तसेच विषय निवड करताना विषयाची पुनरावृत्ती टाळावी, म्हणजे अनेक विद्यार्थ्यांनी एकच विषय घ्यायचा नाही. गटप्रकल्प विषय देता येतील, परंतु गटातील प्रत्येक विद्यार्थी स्वतःची कार्यपद्धती, अभ्यासक्षेत्र निवडून सक्रियतेने प्रकल्प कार्य पूर्ण करतोय याकडे शिक्षकाचे लक्ष असणे आवश्यक आहे. म्हणजे विषय सारखा असला तरी पण कार्यपद्धती, अभ्यासाचं क्षेत्र वेगवेगळं असणार आहे. तसेच अशा वेळी शिक्षकांनी वस्तुनिष्ठ व निपक्षपातीपणे गुणदान करावे. सदर प्रकल्प विद्यार्थ्याच्या स्वहस्ताक्षरात असावे. हे सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की हा जो प्रकल्प आहे तुम्ही स्वतःच्या हाताने लिहायचा आहे, दुसऱ्याच्या हस्ताक्षरात चालणार नाही किंवा प्रिंट केलेला, टाईप केलेला कुठलाही चालणार नाही. आणि हा अहवाल आठ ते दहा पानी पाठपोट म्हणजे दोन्ही बाजूनी लिहिलेला, बॅक टू बॅक असावा, फक्त दहा पानापर्यंत. यास अनावश्यक सजावट करू नये, सजावट करत बसायचं नाही, प्लॅस्टिकचं कवर पण वापरायचं नाही. या अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत. पुन्हा एकदा सांगते या सूचना की आठ ते दहा पानांचा असेल पाठपोट लिहिलेली पानं, अनावश्यक सजावट करायची नाही आणि प्लॅस्टिकचं कवर पण वापरायचं नाही. आणखी महत्त्वाची सूचना, प्रकल्प अहवालात अनावश्यक फोटो, चित्र चिटकवायचं नाही. प्रकल्प कार्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वर्षभर मार्गदर्शन करायचंय.
आता पहा, प्रकल्प कार्य गुणदान करताना तक्ता, तो तुम्हाला प्रकल्प कार्य जी वही आहे त्यातही लिहायचा आहे. गुणविभागणीचा तक्ता आहे. अंतर्गत परीक्षकांचे मूल्यमापन, ते देणारे असणारे गुण, बाह्य परीक्षकांनी केलेले मूल्यमापन आणि त्यांनी दिलेले गुण. आता पहा कोणकोणते निकष आहेत. एक, प्रकल्प विषय प्रस्तावना, त्याला दोन गुण असतील. विषयाचे महत्त्व, त्याला दोन गुण. तिसरा, प्रकल्प कार्याची उद्दिष्टाला दोन गुण. चार, प्रकल्पाची कार्यपद्धतीला चार गुण. निरीक्षणे नोंदवली तर चार गुण. विश्लेषणासाठी चार गुण. निष्कर्षासाठी दोन गुण. असे एकूण वीस गुण असणार आहेत अंतर्गत परीक्षक. आणि बाह्य परीक्षक काय निकष पाहणार आहेत तर प्रकल्प अहवाल सादरीकरण असा एकूण विचार करतील, त्याला पाच गुण देतील. आणि मौखिक परीक्षा किंवा तोंडी परीक्षा घेणार आहेत बाह्य परीक्षक, त्याला पाच गुण देतील. असे एकूण दहा गुण बाह्य परीक्षक देतील. असे अंतर्गत परीक्षकाचे वीस गुण, बाह्य परीक्षकाचे दहा गुण, असे तीस गुण असतील प्रकल्प कार्याला. आता जर्नल किंवा सेमिनार कार्याबद्दल माहिती घेऊया. जर्नल किंवा सेमिनार कार्य आहे वीस गुणांच्यासाठी. पहिली सूचना, शिक्षकांनी पाठ्यपुस्तकातील प्रत्येक पाठातील एक असे एकूण पाच जर्नल किंवा सेमिनार कार्य तयार करायचे. दोन, जर्नल कार्य पाठ्यपुस्तकातील घटक व उपक्रम किंवा कृतीवर आधारित उपयोजनात्मक प्रश्न तयार करावेत. तीन, अकरावी बारावीसाठी अकरावीसाठी पाच जर्नल किंवा सेमिनार कार्य वार्षिक परीक्षेच्या वेळी वेळापत्रकात घड्याळी एक तास तीस मिनिटे वेळ देऊन एकाच वेळी पूर्ण करून घ्यावेत. म्हणजे पाच जर्नल किंवा सेमिनार आहेत ते वार्षिक परीक्षेच्या वेळी तुम्हाला वेळापत्रकात वेळ निश्चित करून दीड तास दिला जाईल. चार, बारावीसाठी पाच जर्नल किंवा पाच सेमिनार कार्य हे डिसेंबर महिन्याच्या अखेरीस शाळा महाविद्यालयात स्वतंत्र वेळापत्रक तयार करून घड्याळी एक ते एक तास तीस मिनिट म्हणजे दीड तास वेळ असेल, एकाच वेळी पूर्ण करून घ्यायचं आहे. पाच, यामध्ये बहिस्थ परीक्षक दहा गुण, अंतर्गत परीक्षक दहा गुण असे वीस पैकी गुण देण्यात येतील. यासाठी सुद्धा बाह्य परीक्षक आणि अंतर्गत परीक्षक आहेत, दहा दहा गुण त्यांच्याकडे असतील, दहा पैकी दहा पैकी गुण मिळतील. सहा, जर्नल किंवा सेमिनार कार्यासाठी प्रत्येकी चार गुण असतील. म्हणजे पाच जर्नल लिहिले तर चार पंचे वीस, म्हणजे चार गुणांच्यासाठी एक सेमिनार किंवा जर्नल, अंतर्गत आणि बाह्य परीक्षकांच्यासाठी समान आहे.
आता जर्नल कार्य त्याची मांडणी पाहूया आपण. तक्ता तिसरा आहे हा, जर्नल कार्याची मांडणी. अंतर्गत परीक्षक मूल्यमापन करणार आहेत कोणत्या आधारे आणि त्यांनी दिलेले गुण, बाह्य परीक्षकाचे मूल्यमापन आणि गुण. अंतर्गत परीक्षकाचं मूल्यमापन पाहूया. जर्नल मांडणी केलेली असेल, विद्यार्थ्याची समज, उपयोजात उपयोजन मांडणी, शाश्वत विकास, संकल्पनेचे आकलन याच्यासाठी ते दहा गुण देते. आणि कार्यपूर्ती, पाच जर्नल कार्य पूर्ण करणं आणि या सगळ्या निकषांचा विचार करून दहापैकी गुण देतील. बाह्य परीक्षक जर्नल कार्यपूर्ती विषयाचे अहवाल लेखन आणि तोंडी परीक्षा मिळून दहापैकी गुण दान करतील. असे एकूण वीस गुण असणार आहेत जर्नल कार्यासाठी. इथे पण अंतर्गत आणि बाह्य परीक्षक नेमलेले असतील. किंवा सेमिनार आहे, जर्नल असेल किंवा सेमिनार. सेमिनारच्या संदर्भात काय आहे तर अशा पद्धतीने मुख्य विषय, उपघटक, सादरीकरण असं तुम्हाला करावं लागेल ते सेमिनारमध्ये. आणि निवडलेला विषय विद्यार्थ्याच्या स्थानिक पातळीवरील पर्यावरणीय समस्येशी निगडत आहे का आणि तो कसा याचा विचार शिक्षक करतील. अंतर्गत परीक्षकांचे मूल्यमापन, त्याचं गुणदान, बाह्य परीक्षकाचे मूल्यमापन, त्याचं गुणदान. अंतर्गत परीक्षक काय विचार करतील गुणदान करताना? विषय निवडीमागील प्रेरणा व अहवाल लेखन, म्हणजे पाच सेमिनार कार्य पूर्ण केलेले आहेत त्यासाठी दहापैकी गुणदान होईल. नंतर बाह्य परीक्षकाचं मूल्यमापन कसं असेल तर सेमिनार सादरीकरण त्यांच्यासमोर करावं लागेल, मग तिथे दहापैकी गुणदान होईल. असे एकूण वीस गुणांच्यासाठी सेमिनार कार्य किंवा जर्नल कार्य असणार आहे. सेमिनार दर्जेदार जर व्हायचं असेल तर त्यासाठी निकष दिलेले आहेत पा, काही अटी दिल्या आहेत. एक, मुख्य विषय व उपघटक मांडायचा आहे. दोन, निवडलेला विषय पाठ्यपुस्तकातील असावा. तीन, निवडलेला विषय बहिस्थ परीक्षकाने विद्यार्थ्यांनी स्वतः सादर केलेल्या सेमिनार विषयावरील आधारित प्रश्न विचारावे. सेमिनारवर आधारित प्रश्न असतील. चार, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने त्यांनी सेमिनार द्यावे अशी अपेक्षा आहे. पाच, विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तकातील लिहिलेल्या पाच सेमिनारपैकी एका सेमिनारवर तयारी करून अभ्यासपूर्ण सादरीकरण करावे. सहा, सादरीकरण हे मौखिक तयारीप्रमाणेच तक्ते, चित्रे, प्रतिमान, स्लाइड, संगणकातील कार्यक्रम म्हणजे power point pre presentation, P P T म्हणतात त्याला, अशी विविध साधने वापरावीत व सादरीकरण अधिक नेटके व परिणामकारक करावे. सेमिनारसाठी अशा अटी घातलेल्या आहेत.
आता विद्यार्थ्यांच्यासाठी आणखी महत्त्वाच्या सूचना आहेत. विद्यार्थ्यांनी प्रत्येक पाठातील एक असे एकूण पाच जर्नल किंवा सेमिनार कार्य पूर्ण करणे आवश्यक आहे. दोन, जर्नल सेमिनार कार्याचे अहवाल जे लेखन आहे ते दर्जेदार असलं पाहिजे, क्वालिटी असली पाहिजे. तीन, विद्यार्थ्याची समज, विषयाचे आकलन, उपयोजन, मांडणी, शाश्वत विकास, संकल्पनेचे आकलन, उदाहरणांचा वापर इत्यादी निकष ठेवून विद्यार्थ्यांच्या लेखनाच्या दर्जानुसार गुणदान होईल. चार, विद्यार्थ्यांनी प्रकल्प कार्य अहवाल मार्गदर्शक सूचनेनुसार दिलेल्या प्रकल्प कार्यवहीतच लिहावे. बोर्डाकडून बारावीसाठी प्रकल्प कार्यवही मिळणार आहे. पाच, जर्नल किंवा सेमिनार कार्य अहवाल लेखन प्रत्येकी किमान एक पान, वन साइड, म्हणजे जर्नल किंवा सेमिनार जे लिहायचं आहे प्रत्येकी एका पानावरच लिहायचं आहे, एका बाजूला एकच पान फक्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवू शकता. अभ्यासासाठी शुभेच्छा.